हॅलो एव्हरीवन, मी आदर्शा तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे kalanand. तर आज आहे एकादशी. तुम्हा सर्वांना एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. मागच्या व्हिडिओजमध्ये आपण बघितलं सिद्धारूढ महाराजांनी कशा प्रकारे मेलेल्या म्हशीला जिवंत केलं आणि त्याच्यामधून कसा लोकांना बोध केला. त्याच्यानंतर देवदत्तची पाण्याची भीती कशी सिद्धारूढ महाराजांनी घालवली आणि त्याच्यामधून काय बोध घेता येईल हे लोकांना कशा प्रकारे समजावलं हे आपण बघितलं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सिद्धारूढांच्या बाल लीला यातील पुढील भाग बघणार आहोत. तर चला सुरू करूया. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री सिद्धारूढाय नमः. श्री सिद्धारूढ स्वामींचा जय जयकार असो. तर एके दिवशी काय होतं की सिद्धारूढ महाराज आणि त्यांचे सर्व मित्र जंगलामध्ये खेळायला जातात आणि जंगलात गेल्यानंतर त्या सर्वांना जांभळाची झाडे दिसतात आणि मग सगळे जांभळे गोळा करायला सगळी मुलं लागतात. सिद्धारूढ महाराज मात्र एके ठिकाणी बसलेले असतात डोळे झाकून आणि ते विचार करतात की ह्या सर्वांना जांभळे जांभळे वेचायला हे सगळे गेलेत, पण ज्या परमेश्वराने ही जांभळे त्यांना दिलेली आहेत त्याचं मात्र ह्या लोकांना विसर पडलाय. तर या लोकांना काहीतरी बोध करूया असं सिद्धारूढ महाराज विचार करतात आणि ते काय करतात तर एक जांभूळ जमिनीवर ठेवतात आणि संकल्प करतात. आणि ज्यावेळी ते संकल्प करतात त्यावेळी त्या एका जांभळाची पूर्ण रास होते आणि पूर्ण जांभळे तिथे जमा होतात, पूर्ण रास निर्माण होते. आणि मग ती रास बघून सगळी मुलं तिथे गोळा होतात आणि पोटभर जांभळे खायला सुरू करतात. जांभळे खाऊन होतात, पोट भरतं आणि नंतर मुलं विचार करतात की चला आता ही जांभळं आपण वेचून घरी घेऊन जाऊया असं म्हणतात आणि वेचायला सुरू करतात. त्यावेळी सिद्धारूढ महाराज म्हणतात, तुम्ही पोटभर जांभळे खाल्ली, जांभळे वेचून घेत आहात, पण ज्या ईश्वराच्या कृपेने ही जांभळे आपल्याला मिळालेली आहेत त्याला मात्र आपलं विस्मरण झालेलं आहे, त्याला आपण आठवलंच नाही. जर त्या ईश्वराने ही जांभळे बनवली नसती, निर्माण केली नसती, तर आपल्याला ही जांभळे मिळालीच नसती, असं सिद्धारूढ महाराज त्या मुलांना बोध करतात. मग त्या मुलांना ते पटतं. मुलांना वाटतं की आपण सगळी जांभळे वेचली, खाल्ली, पण आपण एवढे मूर्ख आहोत की ज्या ईश्वराने ही जांभळे बनवली त्याला मात्र आपण या जांभळाच्या स्वादिष्टपणामुळे विसरूनच गेलो, असं ती मुलं विचार करतात आणि म्हणतात की आता आपण ही जांभळे इथेच टाकूया आणि घरी जाऊया.
त्यावेळी सिद्धारूढ महाराज त्या मुलांना समजवून सांगतात, आता तुम्ही ही जांभळे इथे सोडून जाल खरे, पण खरं आत्मज्ञान जे आहे ते तुम्हाला ही जांभळे सोडून गेल्यानं, म्हणजे व्रतवैकल्य केल्यानं, म्हणजे उपवाशी राहिल्यानं तुम्हाला देवाचं स्मरण नाही होणार आहे. तुम्हाला कधी होणार आहे? ज्यावेळी तुम्ही देवाची मनापासून प्रार्थना करणार, जप करणार, देवाला कायम आठवणीमध्ये ठेवणार, तेव्हा तुम्हाला आत्मज्ञान प्राप्त होणार आहे. आणि त्यावेळी ही जी विषयासक्ती आहे, प्रत्येकावर जे आपलं मन जाते की आपल्याला हे पाहिजे ते पाहिजे, हे तेव्हाच नाहीसं होणार आहे जेव्हा तुम्ही परमेश्वराचं नामस्मरण कराल, त्याला कायम आठवाल. तेव्हा नाही होणार जेव्हा तुम्ही उपवास ठेवणार, व्रतवैकल्य करणार, तेव्हा नाही होणार. अशा प्रकारे सिद्धारूढ महाराजांनी त्या मुलांना परमेश्वराबद्दल समजावून सांगितलं आणि त्यांना म्हणाले की आता घ्या ही सगळी जांभळे वेचून आणि जा घरी. तेव्हा सगळ्या मुलांनी हसत हसत ती जांभळे गोळा केली आणि ते घरी निघून गेले. आणि ज्यावेळी हे सर्वजण घरी जात होते त्यावेळी त्या सर्वांना रस्त्यामध्ये साप दिसला. मग सगळे मुलं घाबरले, रस्त्यामध्ये साप आहे, सगळे बाजूला झाले वाटेतून. त्यावेळी सिद्धारूढ महाराज तिथे पुढे जातात आणि म्हणतात, अरे हा साप मेलेला आहे, तुम्ही विनाकारण कशाला घाबरता? तरीसुद्धा त्या मुलांना विश्वास बसला नाही, ती मुलं घाबरली. शेवटी सिद्धारूढ महाराजांनी तो साप स्वतःच्या हातामध्ये घेऊन दाखवला आणि त्यांना सांगितलं की खरंच हा साप मेलेला आहे. तेव्हा त्या मुलांनी विश्वास ठेवला आणि मग ते हळूच सिद्धारूढ महाराजांच्या जवळ गेले. आणि त्यावेळी सिद्धारूढ महाराज त्या मुलांना बोध करून असं सांगतात की आपल्या हृदयामध्ये जो आत्मा आहे त्याचा विचार न करता आपण अशा प्रकारे या दृश्य पसाऱ्याला घाबरतो. ज्याप्रमाणे आपण हा साप मेलेला आहे हा विचार न करता आपण त्याला घाबरत बसलो, त्याप्रमाणेच आपण आपल्या रोजच्या आयुष्यामध्ये आपण करत असतो. आपल्या आत्म्याचा विचार आपण नाही करत आणि आपण ह्या दृश्य पसाऱ्याकडे बघत बघतो आणि आपलं मन जे आहे ते भयभीतीत भयभीतीमध्ये राहतं, असं सिद्धारूढ महाराज त्या मुलांना बोध करतात. आणि अशा प्रकारे सिद्धारूढ महाराजांनी त्यांची भयभीती नाहीशी केली आणि सर्व सवंगडी सिद्धारूढांसह आपापल्या घरी गेले. तर अशा प्रकारे आपण सिद्धारूढांच्या बाललीला आज बघितल्या आणि आज आपण सिद्धारूढ महात्म्य, ज्याच्या कृपेने सर्व पापे नाश होतात, अशा सिद्धारूढ महात्म्याचा अध्याय दुसरा पूर्ण केलेला आहे. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. Thank you so much for watching the video.